आता आम्ही आलो आहे टकमक टोकाच्या इथे. चला. आहे का रस्ता जायला? आहे. चला, आम्ही जात आहे आता टकमक टोकाच्या इथे. बघू शकता आता आम्ही. इकडे आहे टकमक टोक, इकडे बघू शकता.
काशी. चला इथे.
अरे हो, सावकाश. चल पुढे रे, हात दे इकडे, हात दे. चला.
अरे पडा हल्लू. चला, चल, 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 चल. कोई मला लागला. ए, चला हो.
चला आता मित्रांनो, आम्ही आलो आहे टकमक टोकाच्या इथे. बघू शकता तुम्ही टकमक टोक. चला रे, पुढे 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 चला.
पहिल्यांदा बघत आहे मी.
पहिल्यांदा बघत आहेस?
हो.
कधी आला होतास?
कधीच नाही.
काय आहे ते?
एकदा.
ए, घोलपाट घोलपाट घोलपाट, चोपाई चोपाई चोपाई.
मी चार वखत आलेलो आहे.
चोपाई होती चोपाई.
हो, येते.
चला पटापट. गाईज, आम्ही आता आलो आहे टकमक टोकाच्या इथे, तुम्ही बघू शकता. आणि आमचे फंटर बघू शकता, तीन फंटर.
इकडं मी वाटत होती पण इकडे.
माहित नाही वाटत होती, तुला बोललो तर खरं.
बरोबर आला. चालूच लागलो, चालूच लागलो. आपण आता इकडे जाऊ. चालू लागलो. नाही, कशाला उगाच इथे इकडूनच जाऊ.
चला रे, काय रे दमलो काय रे? सीन कसला दिसतोय काय? ते कुठे गेलं, राहिलं का काय? आलं नाहीत काय? हात तुझा लागला माझा. हा.
जास्त पुढे जाऊ नका रे, जास्त पुढे जाऊ नका,
नाही मी जातोय.
जास्त पुढे जाऊ नको सगळे.
किती खोल आहे बघा तुम्ही.
फिरते कुठे गेली? फिरते नाही का आधी? कुठे गेली? प्रेम बीम कुठे आहेत? प्रेम बी कुठे आहेत? ते जिगूला गेला पुढे, जिगू बी जातात, जाय सांगू का पुढं जास्त जातील पा तिकडे वरटते ना. पुढे जाय सांगू, पुढे पुढे जाय नको सांगू दे ना. हवा सुटले त्यांना पाठी घ्या तिघांना पण.
घरी आणि एकटा जातात कसं भजी ना.
ए तुम्ही पुढे जाऊ नको, ए तिघा जण पाठी राहा.
आता टकमक टोकापासून वरती यायला लागलोय.
मी इकडे वरती आली होती, मी फक्त दरवाजापर्यंत गेली होती.